मराठी भाषा संवर्धन उपक्रम 2024 अंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने 16व्या गुरुवर्य रविंद्रनाथ टागोर व्याख्यानमाला 2024चे आयोजन सोमवारी दिनांक 5 फेब्रुवारी 2024 ते बुधवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2024 या कालावधीत महानगरपालिकेच्या श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे सायंकाळी 6 ते 8 या वेळेत करण्यात आले असून राज्यातील विविध मान्यवर व्याख्यात्याच्या व्याख्यानाचे आयोजन शहरवासियांसाठी करण्यात आलेले आहे. या व्याख्यानमालेचा शुभारंभ श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह येथे सोमवारी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. याप्रसंगी उपायुक्त सोमनाथ आढाव, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक अजित मामा जाधव, शशांक बावचकर, विठ्ठल चोपडे, सहायुक्त विजय राजापुरे, ग्रंथपाल बेबी नदाफ यांच्यासह महानगरपालिका अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या व्याख्यानमालेमध्ये शुभारंभाचे पहिले पुष्प गुंफताना अहमदनगरचे प्रसिद्ध व्याख्याते व कीर्तनकार श्री गणेश शिंदे यांनी जीवन सुंदर आहे या विषयावर आपले मत अत्यंत सोप्या भाषेत मांडून उपस्थित श्रोत्यांना खिळवून ठेवले. या व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प मंगळवारी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी डॉक्टर रमेश जाधव, प्रसिद्ध इतिहास संशोधक यांचे राजर्षी शाहू छत्रपती यांचे विचार, कार्य आणि सद्यस्थिती या विषयावर आणि तिसरे आणि अंतिम पुष्प बुधवारी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी श्री ऋषिकेश जोशी, प्रसिद्ध अभिनेता आणि दिग्दर्शक यांची प्रकट मुलाखत असे आहे. महानगरपालिका आयोजित या व्याख्यानमालेस सर्वांना विनामूल्य प्रवेश आहे. तरी या व्याख्यानमालेचा सर्व शहरवासियांनी तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून करण्यात येत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.